नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विद्यार्थी सुरक्षा समिती याचे अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. मागील व्हिडिओत आपण माहे ऑक्टोबरचे विद्यार्थी सुरक्षा समितीचे अहवाल लेखन, इतिवृत्त लेखन किंवा प्रोसिडिंग लेखन कसे करावे या संदर्भात आपण व्हिडिओ जाणून घेतलेले आहे. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, विद्यार्थी सुरक्षा समितीचे अहवाल लेखन, प्रोसिडिंग लेखन या संदर्भात आपण या व्हिडिओत सविस्तर जाणून घेणार आहोत. या ठिकाणी माहे नोव्हेंबरसाठी ही सभा मी घेतलेली आहे. या ठिकाणी सभा क्रमांक टाकून घ्यायचा आहे. मी ही सभा 26 नोव्हेंबर 2024ला घेतलेली आहे, म्हणून मी या ठिकाणी ती तारीख या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका आणि जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने थोडक्यात आपल्याला प्रस्तावना देखील करून घ्यायची आहे. मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. अध्यक्ष श्री टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने आपणास ही प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय असा असणार आहे. या ठिकाणी पहिला विषय मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. तपशील या पद्धतीने आहे. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करण्यात आले. या पद्धतीने पहिला विषय. दुसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, शालेय विद्यार्थ्यांची सुरक्षा नियोजनाबाबत. तपशील या पद्धतीने लिहिलेला आहे. शालेय विद्यार्थ्यांची सुरक्षा नियोजन हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण शालेय वातावरण विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित आणि सुदृढ असावे लागते. विद्यार्थ्यांची शारीरिक, मानसिक आणि भावनिक सुरक्षा राखणे तसेच त्यांना आपत्कालीन परिस्थितीत त्वरित सहाय्य मिळावे यासाठी शालेय प्रशासनाने खालील मुद्द्यावर लक्ष देणे आवश्यक आहे, असे आजच्या या सभेत ठरवण्यात आले. यामध्ये परिसरात अज्ञात व्यक्तीस प्रवेश न देणे, शाळेतील सुरक्षा धोरणे तयार करणे आणि त्या धोरणांचा प्रत्येक शिक्षक, विद्यार्थी आणि कर्मचारी यांना पाठपुरावा करणे आवश्यक आहे. शाळेतील कोणत्याही प्रकारच्या हिंसा, भेदभाव किंवा शाळेच्या बाहेर असलेल्या अयोग्य घटकापासून विद्यार्थ्यांचे संरक्षण होईल याची खबरदारी घेणारी सुरक्षा प्रणाली असावी. शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुरक्षा रक्षक असावे. सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती आणि अनुपस्थिती नियमितपणे तपासणे गरजेचं आहे. तसेच शाळेच्या बाहेर कोणतीही अनधिकृत व्यक्ती येत असल्यास त्यांचा प्रवेश थांबवणे हे खूप महत्त्वाचं असं आहे मित्रांनो. यावर चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतलेला आहे, विषय क्रमांक 3, तक्रार पेटीत प्राप्त झालेल्या तक्रारीबाबत आपण मागील सभेच्या ठरावानुसार आपल्या शाळेत तक्रार पेटी बसवलेली आहे आणि त्याचा तपशील या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागील सभेच्या ठरावानुसार आपल्या शाळेत शाळेच्या दर्शनी भागात तक्रार पेटी बसवण्यात आलेली आहे. तरी या सभेत मागील महिन्यात काही तक्रारी प्राप्त झाल्या आहे की नाही याबाबत विचारणा केली गेली व तक्रार पेटी उघडण्याबाबत तसेच त्यात प्राप्त झालेल्या तक्रारीवर करावयाच्या कार्यवाही संदर्भात तसेच परिपत्रकावर म्हणजेच शासन निर्णय संदर्भ क्रमांक 1 नुसार सविस्तर सूचना देण्यात आल्या आहे. या तक्रार पेटीचा वापर सर्व शाळा प्रभावीपणे करीत आहेत किंवा कसे याची तपासणी देखील होणे तितकेच आवश्यक आहे, असे या परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. यावेळी तक्रार पेटी प्राप्त झालेल्या तक्रारी याविषयी सखोल अशी चर्चा करण्यात आली व तक्रार पेटी नोंदवही यामध्ये देखील यांच्या नोंदी ठेवणे याबाबत सूचना देण्यात आल्या व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 4. या ठिकाणी चौथा विषय घेतलेला आहे, विद्यार्थी सुरक्षा विषयक उपाययोजनांच्या तक्रारी व आक्षेपाचे निराकरण करण्याबाबत महत्त्वाचा असा विषय आहे. याचा तपशील या पद्धतीने लिहिलेला आहे. विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणीबाबत विविध माध्यमातून खालील प्रकारच्या तक्रारी आक्षेप प्राप्त होत आहेत. या संदर्भात या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे, जसे की अनेक शाळांमध्ये CCTV बंद स्थितीमध्ये असणे, बऱ्याच शाळांमध्ये CCTV footage तपासले जात नाही व CCTVचे बॅकअप ठेवण्यात येत नाही, तसेच स्कूल वाहन सुरक्षा संबंधी उपाययोजना केलेल्या नाही, त्यांचे चालकांचे फोन क्रमांक उपलब्ध नाहीत, अशा प्रकारच्या विविध तक्रारी शासनास प्राप्त झालेल्या आहे. त्याबाबत शासन परिपत्रक 4 नोव्हेंबर 2024 चे शुद्धीपत्रक हे काढण्यात आले आहे. याचे वाचन आजच्या या सभेमध्ये करण्यात आले आहे व या शासन परिपत्रकातील सर्व सूचना, आक्षेप, तक्रारी यांचे देखील वाचन करण्यात आले आहे व या परिपत्रकाचे योग्यरित्या पालन करण्याच्या सूचना देखील अध्यक्ष यांनी यावेळी दिल्या आहे. तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 5, विद्यार्थी सुरक्षा प्रतिज्ञा लावण्याबाबत. हा देखील महत्त्वाचा असा विषय आहे. ठरावाचा तपशील या पद्धतीने लिहिलेला आहे. शाळेच्या दर्शनी भागात विद्यार्थी सुरक्षा प्रतिज्ञा लावणे शासन निर्णयानुसार बंधनकारक आहे. आपण देखील आपल्या शाळेत विद्यार्थी सुरक्षा प्रतिज्ञा ही लावलेली आहे. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना प्रतिज्ञा एकत्रितपणे म्हणजेच शाळेच्या सभागृहात किंवा मैदानात वाचून ऐकवावी. याबाबत देखील सभेत चर्चा करण्यात आली. प्रतिज्ञा पाठांतर करून विद्यार्थ्यांना त्यांच्या सुरक्षेबाबत जागरूक करण्यास मदत होईल. विद्यार्थी सुरक्षा प्रतिज्ञा लावणे हे एक सशक्त पाऊल आहे. ही प्रतिज्ञा विद्यार्थ्यांना शाळेतील नियम आणि प्रोटोकॉल कसे महत्त्वाचे आहेत हे शिकवण्यास मदत करेल आणि त्यांना एक सुरक्षित व आदर्श वर्तणूक ठेवण्याचे प्रेरणाही मिळेल, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे एकत्रित सहकार्य आणि जागरूकता वाढते, असे यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 6, कर्मचारी यांची चरित्र पडताळणी बाबत कॅरेक्टर सर्टिफिकेट हे काढण्याबाबत या ठिकाणी हा महत्त्वाचा असा विषय घेतलेला आहे. या पद्धतीने तपशील या ठिकाणी लिहिलेला आहे. कर्मचारी यांची चरित्र पडताळणी शाळेतील एक अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील मुद्दा आहे. शाळेतील प्रत्येक कर्मचारी, विशेषतः शिक्षक, शालेय प्रशासक आणि इतर कर्मचारी यांचे चारित्र्य, नैतिक मूल्य आणि विश्वासार्हता यांचा तपास करणे आवश्यक आहे. यामुळे शाळेतील वातावरण सुरक्षित, विश्वासार्ह आणि सकारात्मक राहते. चारित्र्य पडताळणी केल्याने शाळेतील विद्यार्थ्यांना चांगले आदर्श मिळतात आणि शालेय कामकाजाची गुणवत्ता राखली जाते. आजच्या या सभेत या विषयावर चर्चा करण्यात आली. यामुळे शाळेतील सर्व घटकांच्या सहकार्याने एक आदर्श शाळा तयार केली जाऊ शकते व कर्मचारी यांची चारित्र्य पडताळणी करण्याबाबत सूचना देण्यात आल्या व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय आपणास अजून एक दोन जर विषय या नोव्हेंबर महिन्याच्या सभेमध्ये घ्यायचे असेल तर आपण ते टाकू शकतो. मी या ठिकाणी शेवटचा विषय टाकलेला आहे 7 नंबरचा, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, माहे नोव्हेंबरसाठी मी विद्यार्थी सुरक्षा समिती अहवाल लेखन, प्रोसिडिंग लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.